नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आपण आता रवा इडली बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी मिक्सरमधून उडीद डाळ ही भिजत ठेवलेली होती आणि ही उडीद डाळ मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आणि हा रवा आहे मोठा रवा, तो पाण्यात भिजत घातलेला होता आणि त्याच्यामध्ये मी उडीद डाळ ही मिक्सरमधून काढून ह्या जो मोठा रवा होता त्या पातेल्यामध्ये टाकलेली आहे. आणि हे पातेले आपल्याला आता व्यवस्थित असे झाकून रात्रभर ठेवायचे आहे. आणि परत सकाळी उठल्यानंतर बघू शकता की तुम्ही किती मस्त असं पीठ फर्मेंटेशन झालेलं आहे. आता ह्याच्या खूप छान आणि मऊ लुसलुशीत अशा इडल्या होत्यात. आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. हलवून घेतल्यामुळे काय होतं तर सर्वत्र इडली जी आहे ती उडीद डाळ आणि रवा जो आहे तो एकत्रित मिक्स होतो. आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असं हलवून फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे दोन्ही एकत्र डाळ आणि रवा मिक्स होऊन इडल्या अशा मस्त स्पंजी बनतात. त्यानंतर मी इडलीचा कुकर घेतलेला आहे आणि कुकर हा गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच्यात पाणी ठेवायचं आहे. आणि पाणी गरम झालं की आपल्याला जे आपल्या इडलीची भांडी आहेत ना, त्या भांडी आपल्याला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण पण ठेवूया. आणि नंतर आपण इडलीचे जे छोटी छोटी भांडी आहेत ना, त्या भांडी सर्व स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि त्या भांड्यांना आपण तेलाचा हलका असा हात लावून घ्यायचा आहे. सर्व पात्रांना आपण हलक्या हाताने तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळं काय होतं तर इडली खाली ह्या भांड्याला चिटकत नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पंजी अशी इडली पटकन बनवून तयार होते. रवा इडली ही खायला खूप हेल्दी असते. लहान मुलं हे खूप आवडीने या इडल्या खात्यात. मोठ्यापासून छोट्यापर्यंत इडली ही सर्वांना आवडते. आणि त्याच्यासोबत एक चटणी पण असते. तुम्ही सांबर बनवू शकता किंवा कोकोनट किंवा नारळाची चटणी, तसेच त्याला ऑप्शन अजून टोमॅटोची चटणीही तुम्ही बनवू शकता. खायला खूप टेस्टी असते. आता आपल्या इडली पात्रांना व्यवस्थित असं तेल लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक चमचा सर्वत्र आपण बॅटर सोडून घेऊया. इडलीचं हे जे बॅटर आहे ते जास्त पातळ होता कामा नये. जर पातळ झालं तर काय होतं की ते खालून पाणी निघतं आणि इडली ह्या जास्त फुगत नाहीत. आता आपण सर्व बॅटर जे आहे ते इडली भांड्यात टाकून घेऊयात. आता आपण ह्या इडली भांड्यात सर्व बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण कुकर गरम झाला असेल, त्याच्यामध्ये वाफ बनलेली असते, झाकण ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण एक एक असं भांडं आपण बॅटर भरून झाल्यानंतर आपण कुकरमध्ये टाकणार आहोत.
कुकरमध्ये व्यवस्थित मऊ लुसलुशीत शिजते आणि कुकर चालू करताना पण एक काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला फुल ठेवायचा आहे आणि नंतर वाफ झाली की आपल्याला कमी फ्लेम करायचा आहे. म्हणजे त्याने काय होतं की व्यवस्थित अशा इडल्या शिजल्या जातात. आता गॅसला आपण कमी करूया आणि त्यामुळे इडल्या जास्त चांगल्या शिजतात. आणि आपण सर्व भांडी ही कुकरला लावून घेऊया. काही जणांकडे स्टीलचे पात्र असते, काही जणांकडे हे असे जर्मलचे असते. तुमच्याकडे जसे असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. आता आपण सर्व भांडी ही कुकरला व्यवस्थित असं लावून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपल्याला 15 मिनटं ह्याच्या वाट बघावी लागणार आहे. तुम्ही बघू शकता 15 मिनिटांनंतर किती स्पंज आणि सॉफ्ट अशा इडल्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.